नमस्कार प्रेक्षकांनो, सावळ्याची जणू सावली या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपल्याला असं बघायला मिळणार आहे. तर कालच्या भागामध्ये आपण पाहिलं की सारंगला त्याच्या खबऱ्याचा फोन येतो. तो बोलतो, सर, त्या आस्मी प्रधानची मला सगळी माहिती मिळाली, इवन तिच्या आई वडिलांची सुद्धा. मी तुम्हाला एक पत्ता पाठवतो, तिकडे भेटायला या, मी तुम्हाला सगळे पुरावे दाखवतो. तेव्हा रात्रीचे 10 वाजलेले असतात, पण सारंग टायमिंगची पर्वा करत नाही. तो तडक त्याला भेटायला निघतो. पण किचनच्या खिडकीतून सावली बरोबर सारंगला जाताना पाहते. ती विचार करते, इतक्या रात्रीचं सारंग सर कुठे चालले असतील आणि कोणाला भेटायला चालले असतील? विठ्ठला, का कुणास ठाऊक, पण मला खूप धाकधूक वाटते. सारंग सरांची मदत कर. विठ्ठला, मी तुला हक्काने सांगते, मला काहीच माहीत नाही. तू सारंग सरांची रक्षा कर, त्यांच्यावरती कोणतं संकट येऊ देऊ नकोस. इकडे आपण पाहतो तर काय, सारंग त्याच्या खबऱ्याला भेटायला आलेला असतो. तो खबरी बोलतो, सर, तुम्हाला तुमच्या आस्मी मॅडमनी खोटं सांगितलंय. त्यांचे आई वडील उद्योगपती वगैरे काहीच नाहीयेत, इवन ते नवरा बायको सुद्धा नाहीयेत. मिळेल त्या पैशासाठी छोटी मोठी कामं करायला तयार होतात. ते बिचारे आपले ज्युनियर आर्टिस्ट आहेत, पडेल ती कामं करतात. असं बोलून तो अस्मीच्या आई वडिलांचे फोटो सारंगला देतो आणि तिकडून निघून जातो. सारंग त्यांचे फोटोज पाहू लागतो. तर पहिल्या फोटोमध्ये ते पोलीस बनलेले असतात, दुसऱ्या फोटोमध्ये गंगाधर टिळक बनलेले असतात आणि तिसऱ्या फोटोमध्ये डॉक्टर बनलेले असतात. आणि हे सगळं बघून तर सारंगचं डोकंच फिरतं. इकडे आपण पाहतो तर काय, नील आणि ऐश्वर्या त्यांच्या खोलीत असतात. नील कसला तरी विचार करत असतो. ऐश्वर्या बोलते, नील, अरे कसला विचार करतोयस? तेव्हा नील बोलतो, ती गोष्ट जर मी तुला सांगितली ना तर तुला आवडणार नाही. तेव्हा ऐश्वर्या बोलते, ए नील, उगाच नाटकी करू नकोस, जे बोलायचंय ते क्लिअरली बोल. तेव्हा नील बोलतो, ऐश्वर्या, ती सावली मला जेन्युन वाटते, तिच्या बोलण्यामध्ये, तिच्या डोळ्यांमध्ये मला खरेपणा जाणवतो. तेव्हा ऐश्वर्या बोलते, शटअप, एक शब्द सुद्धा पुढे बोलू नकोस. तुला माहित नाहीये, ती मुलगी एक नंबरची खोटारडी आहे आणि ती फक्त आपल्या घरामध्ये मेहेंदळे कुटुंबाला उद्ध्वस्त करायला आली आहे, ही गोष्ट लक्षात ठेवायची. इकडे आपण पाहतो तर काय, या सारंगला चांगला झटका बसलेला असतो, चांगला सदमा लागलेला असतो आणि तेवढं तर समोरून भरधाव वेगाने गाडी येते. ती सारंगला उडवणार, पण इतक्यातच मोठा चमत्कार घडतो आणि तो गाडीतला ड्रायव्हर अचानक ब्रेक मारतो. सारंगचा जीव वाचतो आणि हा जो काही चमत्कार घडलेला असतो ना, तो सावलीच्या विठ्ठलामुळे. विठ्ठलाच्या समोरचा दिवा विजत असतो, पण सावली तो दिवा विजू देत नाही आणि त्याचमुळे सारंगचा जीव वाचतो. तो ड्रायव्हर आता गाडीच्या बाहेर उतरतो आणि बोलतो, अहो, असं रस्त्यात उभं राहू नका, रात्रीची वेळ आहे, गाडी तुम्हाला चिरडून जाईल, तुम्हाला कळणार सुद्धा नाही. असं म्हणत असतो. सारंगचा हात पकडतो आणि त्याला रस्त्याच्या साईडला घेऊन येतो आणि तिकडून निघून जातो. पण या सारंगला इतका त्रास झालेला असतो, तो गाडीत बसून दारू पिऊ लागतो. तो इतकी दारू पितो की त्याला गाडीसुद्धा चालवायला येत नसते. पण तो कसं बसं दारू पीत पीत घरापर्यंत पोहोचतो आणि फायनली त्यांच्या घराच्या पार्किंगपर्यंत पोहोचतो. इकडे आपण पाहतो तर काय, अमृता आणि राजकुमार त्यांच्या खोलीत असतात. अमृता म्हणत असते, ऐका ना, मला तुम्हाला काहीतरी सांगायचंय.
सावली जगन्नाथजींच्या घरी जाण्यापूर्वी मला बोलली होती. नाही म्हणजे डायरेक्टली बोलली नव्हती, इनडायरेक्टली बोलली होती. नाही म्हणजे सरळ सरळ तिने परवानगी घेतली नव्हती, पण मला थोडासा अंदाज आला होता. आणि हे सगळं ऐकून तर राजकुमारला अमृताचा प्रचंड राग येतो. तो बोलतो, अमृता तू जरा मूर्ख आहेस का? आणि मला एक गोष्ट कळत नाहीये, तुला त्या मुलीचा इतका पुळका का येतो? तुला त्या सावलीची इतकी दया का येते तेच मला कळत नाहीये. तुला त्या सावलीची दया येते, माझ्या भावाची दया येत नाही. मी तुझ्यासमोर हात जोडतो, मला त्रास देणं बंद कर. फक्त तुझ्यामुळे या घरातला मोठा मुलगा असून सुद्धा मला कसलाच मान नाहीये. मला बिझनेसमध्ये एकही निर्णय घेण्याचा अधिकार नाहीये. हे सगळं का घडतंय माहितीये का तुला अमृता? कारण तुला मूल नाहीये, त्यामुळे त्या मुलीकडे लक्ष द्यायचं जरा बंद कर आणि आपल्याला बाळ कसं होईल ना याचा जरा विचार कर. आणि हे जर असंच चालत राहिलं ना तर एक दिवस आपल्यातलं नातं सुद्धा संपून जाईल. असं म्हणतच तो अमृतावरती खूप चिडतो आणि झोपून टाकतो. बिचाऱ्या अमृताला हे सगळं ऐकून खूप वाईट वाटतं. ती ढसाढसा रडू लागते. इकडे आपण पाहतो तर काय, सारंग पार्किंग एरियामध्ये आलेला असतो आणि तो जोरजोरात हॉर्न वाजवत असतो. सावलीला त्याच्या गाडीचा आवाज येतो. ती पळत पळत खिडकीपाशी जाते आणि खिडकीतून बाहेर बघू लागते. पाहते तर काय, सारंग गाडीच्या बाहेर उतरतो आणि घराकडे येऊ लागतो आणि झुलत झुलत घराकडे येत असतो. त्याला धड चालता सुद्धा येत नसतं. तो कधी इकडे पडत असतो, कधी तिकडे पडत असतो. आणि हे सगळं सावलीला बघवत नाही. ती पळत पळत खाली येते, सारंगला सावरते, त्याला पकडते आणि आतमध्ये घरात घेऊन येऊ लागते. आणि फायनली ती त्याला हॉलमध्ये घेऊन येते. पण तो एकदमच तिथे असणाऱ्या काचेच्या टिपॉयवरती पडतो. मला तर वाटलं प्रेक्षकांना आता तो काचेचा टिपॉय फुटतोय की काय, पण तसं काही एक होत नाही. सारंग नशेतच बोलतो, फायनली फायनली मी घरात आलो, पण पहिल्यांदाच पहिल्यांदाच या घरामध्ये असं कोणीतरी पिऊन आलंय, इतकं पिऊन आलंय. प्रेमात कसं पडायचं हे मला माझ्या आईने शिकवलं, पण प्रेमात जर सक्सेस मिळाला नाही तर काय करायचं ते नाही शिकवलं. खरं प्रेम मिळाल्यावर काय करायचं हे तर शिकवलं, पण खोटं प्रेम मिळाल्यावर काय करायचं ते नाही शिकवलं. सगळ्यांनी मला आनंदात कसं राहायचं हे शिकवलं, पण दुःखात कसं राहायचं ते नाही शिकवलं. आणि हे सगळं ऐकून तर सावलीचं डोकंच फिरतं. ती सारंगचं तोंड दाबते आणि बोलते, सर प्लीज हळू बोला, जर तुमच्या आईवडिलांनी ऐकलं तर त्यांना खूप त्रास होईल. तुम्हाला असं वाटतं का तुमच्या आईला त्रास व्हावा, तुमच्या वडिलांना त्रास व्हावा? तर प्लीज शांत बसा, काहीच बोलू नका. सारंग सर चला पटकन आपण वर जाऊया, कोणी आपल्याला बघायच्या आत आपण तुमच्या खोलीत जाऊया. असं म्हणतच ती सारंगला धरते आणि त्याला खोलीत घेऊन जाते. खोलीत आल्यावर ती सारंगला त्याच्या बेडवरती झोपवते, त्याच्या पायातले शूज काढते, सॉक्स काढते आणि तिकडून निघून जाऊ लागते. तेवढं तर सारंग बोलतो, अस्मी अस्मी अगं खूप प्रेम केलं मी तुझ्यावर, जीवापाड प्रेम केलं, निस्वार्थीपणाने प्रेम केलं. हे सगळे मला म्हणतायत की तुला विसरून जा, पण तू सांग मी तुला कसं विसरू?
पण माझं तुझ्यावर अजूनही तितकंच प्रेम आहे. मी तुला नाही विसरू शकत. प्रेमाचं नाव जरी काढलं तरी मला तुझा चेहरा आठवतो, तुझा चेहरा डोळ्यांच्या समोर येतो, तुझ्याबरोबर घालवलेला प्रत्येक प्रेमाचा क्षण मला आठवतो. सावली मात्र तिथेच उभी असते. ती सारंगचं बोलणं ऐकत असते आणि मनातल्या मनात विचार करत असते, सारंग सर खरंच तुम्ही किती चांगले आहात. आजच्या या जगामध्ये माणसं लगेच एकमेकांशी नाती तोडतात, बोलायची बंद होतात, वेगळी होतात. पण इथे तर तुम्हाला माहिती आहे त्या मुलीने तुम्हाला फसवलंय, पण तुमचं तिच्यावरती असणारं प्रेम जरासुद्धा कमी नाही झालेलं. इतकं निस्वार्थी प्रेम कोण कसं करू शकतं? असं बोलून ती तिकडून निघून जाऊ लागते. तेवढं तर सारंग पुढे बोलतो, आता फक्त मला एकाच गोष्टीने आनंद मिळू शकतो, ती गोष्ट म्हणजे तारा, ताराचा आवाज. तारा प्लीज माझ्या जवळ ये, मला आत्ताच्या आत्ता तुझा आवाज ऐकायचा आहे. वाळवंटात हरवलेल्या माणसासाठी जसा पाण्याचा झरा आहे ना, तसा तुझा आवाज आहे माझ्यासाठी तारा. तारा मला तुझा आवाज ऐकायचा आहे, आत्ताच्या आत्ता मला तुझा आवाज ऐकायचा आहे तारा. तारा जर मी आता तुझा आवाज ऐकला ना तर या दुःखातून मला झोप लागेल, निश्चिंत झोप लागेल, नाहीतर मी रात्रभर झोपू शकणार नाही, तळमळेन मी. आणि हे सगळं बघून तर सावलीला काय करावं काहीच कळत नसतं. ती म्हणत असते, विठ्ठला अरे हे माझ्यावरती काय संकट आलंय, मी काय करू? मी दिलेला शब्दसुद्धा मोडू शकत नाही आणि इकडे माझ्या नवऱ्याला सुद्धा असं तळमळताना बघू शकत नाही. पण कितीही झालं तर मला माझं पत्नीधर्म पार पाडावंच लागेल. असं म्हणतच ती गाणं गायला तयार होते आणि फायनली ती गाणं गाते. सारंग तिचा आवाज ऐकतो, त्याला खूप छान वाटतं आणि त्याला कधी झोप लागते त्याचं त्यालाच कळत नाही. गाणं ऐकण्याच्या नादात तो सावलीला एकदम जवळ घेतो. सावली एकदम त्याच्या जवळ जाते, त्याच्या अंगावरती पडते. पण कसं बसं ती स्वतःला सावरते आणि तिकडून निघून जाते, कारण जर तिला कुणी पाहिलं तर तिची वाट लागणार असते. म्हणून ती पटकन किचनमध्ये पळून जाते आणि तिच्या जागेवरती येऊन झोपते. दुसऱ्या दिवशी 9 वाजलेले असतात तरीसुद्धा या सारंगचा डोळा काय उघडलेला नसतो. फायनली तिलोत्तमा येते, त्याला उठवते. सारंग उठतो आणि विचार करतो काल रात्री काय घडलं होतं. त्याला काहीच आठवत नसतं, फक्त त्याला ताराचा आवाज आठवत असतो आणि त्याला सावलीचा चेहरा अंधुक अंधुक दिसत असतो. तो विचार करत असतो, पण हे कसं शक्य आहे? सावली कसं ताराचं गाणं गाईल? बहुतेक हे माझं स्वप्न असेल. आणि आजचा भाग इथे संपतो.